नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेवरती बहुजन विकास आघाडीने मोर्चा काढलेला आहे. मोर्चा काढण्याचं मुख्य कारण म्हणजे वसईतील रस्त्याची हालत फार गंभीर झालेली आहे. संपूर्ण रस्ते खिळखिळीत झाल्यामुळे भरपूर ठिकाणी लोकांना त्रास होऊ लागलेला आहे. आता बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही मोर्चा घेऊन आलाय, त्याचं विशेष मुख्य कारण काय?
मुख्य कारण म्हणजे रस्त्यामधील खड्डे आणि त्याच्यावरती न होणारी ह्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची सुविधा किंवा खड्डे भरण्यासाठी करत असलेली दिरंगाई. मागील कित्येक वेळापासून आपण महानगरपालिकेला विनंती करत आहोत, पण एकही जबाबदार व्यक्ती जबाबदारी घ्यायला तयार नाही. आज दोन व्यक्ती अपघात पावलेले आहेत, ह्यांना जबाबदारी कोण घेणार? त्यांना कुटुंब नाही आहेत का? जबाबदारी महानगरपालिकेची बनते का नाही? We are tax payers, आम्हाला सुविधा का भेटत नाहीत? हे खड्डे कधी बुजणार? कधी नव्हे तर या वर्षी गणपती बाप्पांचं आगमन आणि विसर्जन हे खड्ड्यामध्ये झालेलं आहे. देवीचंही आगमन आणि विसर्जन खड्ड्यामध्ये झालेलं आहे. म्हणजे देवही खड्ड्यात, लोकही खड्ड्यात, जायचं कुठे आम्ही? म्हणून हा मोर्चा आज महानगरपालिकेवरती आम्ही आणलेला आहोत.
तुम्ही महानगरपालिकेला वेळोवेळी जेव्हा सांगता किंवा त्यांच्याकडे कामाचं विनंती करता तेव्हा तिथून काय उत्तर मिळते की नाही तुम्हाला?
कंप्लीट दुर्लक्ष केलं जाते, लक्ष दिलं जात नाही आणि फक्त आश्वासनं मिळतात, काम होत नाही. लवकर चालू करू, आता चालू होईल, पण काम मात्र काहीही होत नाही, काम होत नाहीये.
आता कामकाज जर होत नसेल आणि आता ह्या मोर्चानंतर जर झालं नाही तर तुमचं पुढचं काय पाऊल असणार आहे?
अजून ह्याच्यापेक्षा मोठा मोर्चा होईल. आता आम्ही शांततेने करतोय, मग संविधानिकरित्या आम्ही चालतोय, ह्याच्या पुढे काय होईल ह्याला जबाबदार आम्ही राहणार नाही, महानगरपालिका राहील. कारण लोकांचा रोष आहे आणि जनतेच्या रोषापुढे कोणी टिकू शकत नाही, हे यांनी लक्षात ठेवावं.
आपल्यासोबत वसईतील कार्यकर्ते आणि नामवंत बिझनेसमॅन देखील आहेत, ते काय सांगतात ते ऐकूया. साहेब,
आज वसईमध्ये जी हालत झालेली आहे ही केवळ सत्ता परिवर्तन जे झालं ह्या नावाखाली ही हालत झालेली आहे. आजपर्यंत वसईमध्ये केवढेही खड्डे झाले असतील तरी ते खड्ड्याचं निरसन लवकरात लवकर करण्यात आलं. परंतु माझ्या ऐकिवात असं आहे की जे आता सत्तेत आहेत त्याने जे पॅचवर्कचं टेंडर होतं हे टेंडर त्यांच्या कार्यकर्त्यांना काम मिळावं म्हणून नवीन टेंडर काढलेलं आहे. आणि जे आम्हाला सांगण्यात येतं, जे आपल्याला रील रील मध्ये जे सांग आपण ऐकतो की आता आम्ही M M R D A कडे सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी अशा ऐकिवात आहेत, परंतु M M R D A कडे फक्त वसईचे चार रस्ते जे आमदार हितेंद्र ठाकूर असताना जे सँक्शन झाले होते त्याच्याविषयी चर्चा केली जाते. जे सामान्य रस्ते आहेत ते त्यांच्या त्या नावाखाली ते खपव खपवलं जात आहे आणि वास्तविक ही नवीन टेंडरची परिस्थिती ह्यांनी तयार केलेली आहे. आता नवीन टेंडर पास होऊन यायला जवळजवळ सात ते आठ महिन्याचा कालावधी आहे, तोपर्यंत का वसईची जनता खड्ड्यामधून जाणार का? ही काय पद्धत आहे? आणि त्याच्या व्यतिरिक्त जे टार कॉन्ट्रॅक्टर जे आहेत, ह्या टार कॉन्ट्रॅक्टरना गेले दीड वर्ष झाली पेमेंट केलेला जात नाही आणि म्हणून टार कॉन्ट्रॅक्टर सुद्धा ही कामं करायला पुढे निघत नाही ऍडव्हान्स मध्ये. त्यामुळे ही संपूर्ण परिस्थिती जी आहे, हे सत्ता परिवर्तन झाल्यानंतर ही जी काय परिस्थिती उद्भवली आहे, ही विचित्र परिस्थिती आहे. गेले पस्तीस वर्षात जी परिस्थिती उद्भवली नव्हती ती आज आपल्या समोर दिसत आहे.
तर आपण बघितलं.
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा. क्षितिज दादा आगे बढ़ो, क्षितिज दादा आगे बढ़ो. बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा. क्षितिज दादा आगे बढ़ो. सभी को ये ये लेफ्ट साइड आ जाइए, यहाँ आगे आइए, आगे सभी को आगे आ जाइए, आगे आगे जाइए. सभी को निवेदन है, आगे आ जाइए.
सर्वांनी बॅक साईडला जा, थोडं थोडे या साईडला रस्ता सोडा, थोडा रस्ता सोडा या साईडला.
क्षितिज दादा आगे बढ़ो, क्षितिज दादा आगे बढ़ो. बहुजन विकास आघाडीचा.